वरुड ते शेंदूरजना घाट पांदण रस्ता दोन्ही गावांना जोडणारा अतिशय कमी अंतर असलेला मार्ग आहे. या रस्त्यावर वरुड व शेंदूरजना घाट येथील शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणावर शेती असल्याने त्यांना या पांदण रस्त्याने शेतात ये जा करावी लागते. जवळपास अर्धा ते एक किलोमीटर रस्ता खराब झाल्यामुळे पावसाळ्यात पाणी आल्यावर रस्त्याच्या खड्ड्यांमध्ये पावसाचे पाणी साचते व पाणी साचल्याने येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना या रस्त्यावरून चालणे कठीण जाते. अशातच शेतकरी लोकांना आपल्या शेतातील अन्य साधन सामग्री नेताना खूप त्रास होतो. वरुड शहराला हा रस्ता लागून असल्याने जास्तीत जास्त नागरिक या रस्त्याचा उपयोग करतात. रस्त्याला खड्डे असल्यामुळे अपघात घडण्याची दाट शक्यता निर्माण झाली असून या रखडलेल्या रस्त्याचे काम पूर्ण करावे अशी मागणी या पांदण रस्त्यावरील व वरुड शेंदूरजना घाट येथील शेतकरी व सामान्य जनतेकडून देवेंद्र भुयार यांच्याकडे केली आहे.
हा वरुड ते शेंदूरजना रस्ता पांदण रस्ता आहे. तीन ते चार वर्षापासून रखडलेला आहे आणि याकडे आमदार साहेब आणि आमचे नगरसेवक वगैरे कोणी लक्ष देत नाही आहे. आणि शेतात बरसातच्या वेळेस आहे ना खूप पाणी भरलं राहते, याच्यात जाण्या येण्यासाठी खूप त्रास होतो. आमची शेती आहे रस्त्यावर, गाडी एक किलोमीटर दूर ठेवावी लागते आणि शेतात जावं लागते.
तरी कृपया करून
तरी कृपया करून याकडे लक्ष देऊन शासनाने याच्यात दखल दखल देऊन या रोड पूर्ण करावी.
शासनाने याची दखल घेऊ.
रुपेश पांडे, Vidarbha news, Warud.